नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचं सर्वात महत्त्वाचं अपडेट मी घेऊन आज आलेलो आहे. आज 9 मार्च 2024 चे 10 वाजलेले आहेत आणि आज एक नोटिफिकेशन आपल्याला NTA च्या मार्फत पब्लिक नोटिफिकेशन 9 मार्च 2024 ला आलेले आहे की आज नीटची परीक्षा देण्यासाठीचे फॉर्म भरण्याची जी मुदत होती ती आज संध्याकाळी संपणार होती, त्याचे एक्सटेन्शन डेट आलेली आहे. म्हणजे आपल्याला फॉर्म भरण्यासाठी 16 मार्च 2024च्या संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत, 10 वाजून 50 मिनिटापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे नीटचा फॉर्म भरण्याची मुदत आहे ती आपल्याला 16 तारखेपर्यंत वाढवून मिळालेली आहे. आणि लास्ट डेट ऑफ फी आणि रिसिव्हिंग पेमेंट जे आहे ती 16 मार्च 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत आपल्याला मुदत वाढवून मिळालेली आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सर्वांना सांगितलेलं होतं की बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना OTP येत नाही, किंबहुना जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेट किंवा एखाद्या मोबाईल नंबरला अटॅच नसल्यामुळे बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना मोबाईल लिंक करावं लागत होतं, मोबाईल नंबरशी आधार लिंक करावं लागत होतं आणि त्याच्यासाठी 2 ते 3 दिवस लागत होते. पण काही विद्यार्थ्यांनी त्याच्याबरोबर त्याचे फोटो किंवा इतर पत्ता वगैरे सगळे चेंज केल्यामुळे त्या सगळ्या प्रोसेसला जास्त वेळ लागत होता. आणि आज 2 दिवसापासून आमच्याकडे खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे एन्क्वायरी आलेली होती की वेळ वेळेत वाढून मिळेल का. तर मित्रांनो, सर्व भारत देश हा असा एक प्रकारचा देश आहे की ज्या देशामध्ये खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या लोकसंख्या असल्यामुळे सर्वांच्या प्रत्येक तळागाळातील विद्यार्थ्यांचा विचार केला गेला आहे आणि त्यामुळे ते करत असताना काही विद्यार्थ्यांची कुचंबना होऊ नये. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांची कॉम्प्युटर लिटरसी अडचणीची असते, किंबहुना बऱ्याच वेळा काही OTPचा पण प्रॉब्लेम फॉर्म भरताना येत होता. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना सुद्धा <clears throat> mobile link नसणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारी अडचण येताना दिसत होती. त्यांचं करिअर धोक्यात होईल असं आम्हाला वाटत होतं. म्हणून आम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक तुम्हाला अंदाज सांगितला होता की वेळ वाढवून 5 ते 7 दिवस मिळू शकते. तर त्याच पद्धतीनं 7 दिवस वेळ आपल्याला वाढवून मिळालेला आहे. मित्रांनो, आज 9 मार्च 2024च्या 10 वाजलेले आहेत. या दिवशी तुम्हाला आपल्याला NEET National Eligibility cum Entrance Test 2024 under graduate NEET UG 2024चा जो 5 मे 2024 रोजी रविवारी 2 वाजल्यापासून ते 5 वाजून 20 मिनिटापर्यंत नीटची एक्झाम होणार आहे. याच्यासाठी फॉर्म सर्व स्तरातून भारत देशामध्ये किंवा भारत देशाबाहेरील 14 सेंटर्समध्ये सुद्धा आपल्याला ही परीक्षा बाहेर देशामध्ये सुद्धा घेण्यात येणार आहे. अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक खुशखबर आज या निमित्तानं आपल्यासमोर घेऊन येत आहे.
की ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलेले नाहीत अशा विद्यार्थ्यांना 16 मार्च 2024च्या संध्याकाळी 10:50 पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि त्याचबरोबर पेमेंटचा ऑप्शन जो आहे तो 1000 आणि 1600 आणि 1700 हे जे काही फॉर्म भरण्याची जे फीज पेमेंट जे आहे ते कॅटेगरी वाईज फीज पेमेंट आपल्याला 16 मार्च 2024च्या संध्याकाळी 10:50 पर्यंत पेमेंटचा जो ऑप्शन आहे तो 11:50 पर्यंत आहे. म्हणजे 7 दिवसाची वेळ वाढवून मिळाले. विद्यार्थी मित्रांनो, रात्रंदिवस ही सगळी प्रक्रिया चालू असते. आपल्या सर्वांना विनंती की आपण ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचे ते भरून घ्या, लवकर घ्या, लास्ट डेटची वेळ पाहू नका. खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये पाठीमागे मी पाहिलेलं आहे की असे विद्यार्थी शेवटच्या दिवशी आम्हाला चॉईस फिलिंग करायला फोन करतात वगैरे, किंवा आज दिवसभर बऱ्याच जणांचं होईना म्हणून सगळे मेसेज आले होते. असं करू नका, लवकरात लवकर एखादी गोष्ट आम्ही तुम्हाला लास्ट अपडेट लगेच टकाटक सांगत असतो. ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस तुम्ही सगळ्या प्रोसेसरला लागायला हरकत नाही. आम्ही अपडेट तुम्हाला देतच राहू. प्रत्येक टप्प्यावरती आम्ही गायडन्सचा जे सिरीज आहे ते आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देत राहील. हा अपडेट तुम्हाला प्रत्येक डोर स्टेपपर्यंत यावा असं वाटत असेल तर मात्र आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला माहिती स्वरूपामध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुमच्या डोर स्टेपपर्यंत येतील. त्या व्यतिरिक्त पण ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटा, फी कोटा किंवा जे काही फॉर्ममधील सर्व क्वेरीज आणि डॉक्युमेंटेशन, सर्व रूल्स वगैरे या संदर्भातली जर आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. त्या सर्व प्रोसेसची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ही वाचून आम्हाला संपर्क करू शकता. आमची टीम तुम्हाला 100% याच्यामध्ये गायडन्स करेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.